विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. आकृतीमधील आकृतींची संख्या मोजणे हा घटक आजचा आहे. चाचणी क्रमांक एकोणपन्नास, आपण दहा प्रश्न पाहिले होते. याच्यामध्ये आपल्याकडे त्रिकोणामधील त्रिकोण, चौकोनामधील त्रिकोण किंवा चौकोनामधील चौकोन किंवा चौकोनामधील आयत किंवा चौकोनामधील आरस चौरस मोजण्यासंदर्भात प्रश्न असतात आणि हमखास या घटकावर प्रश्न स्पर्धा परीक्षेला असतो. आता आजचा आपण पहिला प्रश्न कसा सोडवायचा, त्यासाठी काय ट्रिक असते हे पाहणार आहोत. इथं आपल्याला काय दिलेलं आहे बघा, एक आकृती दिलेली आहे आणि आकृतीत काय जास्तीत जास्त किती त्रिकोण होतील असं सांगितलेलं आहे. समजा तुम्हाला कुठल्याही परीक्षेमध्ये अशी आकृती असेल, अशी आकृती असेल, थोडंसं आकार मोठा झालेला आहे ह्याचा, मी बारका करून घेतो, शाई मोठी झाली, खूप मोठं म्हणजे खूपच मोठं झालं होतं. हां, समजा तुम्हाला अशी आकृती दिलेली असेल, आता दिली आहे अशी, आणि या आकृतीमधील तुम्हाला त्रिकोण मोजायचे आहेत. हे लक्षात ठेवा. आता इथून पुढे त्रिकोण मोजण्यासाठी या आकृतीत अशा प्रकारची आकृती, अशा प्रकारची म्हणतोय, चौकोनामध्ये असे समोरासमोरचे बिंदू जोडलेत, अशी जर आकृती दिसली असेल तर त्यातले त्रिकोण मोजण्यासाठी काय करायचं, आपण कुठलंही एकापासून सुरुवात करायची. इथं लिहिलं समजा एक, इथं दोन लिहिलं, इथं तीन लिहिलं आणि इथं चार लिहिलं. शेवटी जो आकडा आलाय किती आलाय, चार. त्या चारला दोन न गुणायचं, आलेलं उत्तर किती असेल, आठ असेल. म्हणजे या आकृतीमध्ये किंवा या चौकोनामध्ये आठ त्रिकोण आहेत. आता तुम्हाला अधिक माहितीसाठी समजा या आकृतीमध्ये आणखीन बदल असला असता तो कसा बघा, हीच आकृती थोड्याशा बदलानं अशी आहे असे गृहीत धरा. ही अशी आहे, हे समोरासमोरचं जोडलंय, हे समोरासमोरचं जोडलंय आणि इथं पण समोरासमोरचं जोडलंय.
अशा वेळेस या आकृतीमधील त्रिकोणाची संख्या मोजायची आपल्याला. त्यावेळेस पण आपण काय करायचं, या त्रिकोणाला घर दे घरांना नंबर द्यायचे. मग नंबर कुठनं सुरुवात केली तिथपर्यंत असं घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं नंबर देत जायचं. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. शेवटचा नंबर जो आला सहा गुणिले दोन म्हणजे बारा त्रिकोण या आकृतीत असतील. आता या आकृतीचा या आकृतीचा साधर्म्य आहे म्हणून आपण ही आकृती बघवले. समजा याच्याही पेक्षा वेगळी आकृती असेल, थोड्याफार बदलानं आणखीन कशी असेल बघा ती. समजा आकृती अशी आहे, हे असं जोडले, हे असं जोडले, हे असं जोडले, हे असं जोडले. या आकृतीतील त्रिकोण मोजताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, नंबरच द्यायचे आहेत आणि नंबर कुठूनही सुरू करा पण तिथपर्यंत पोहोचायचं आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. शेवटचा नंबर किती आला, आठ. आठला दोन न गुणायचं, सोळा झालं आपलं उत्तर. अशा पद्धतीनं याच्यामध्ये कितीही रेषा असतील त्या रेषांना नंबर द्यायचे, शेवटी जो नंबर येईल त्याची दुप्पट करायची. अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा असतो. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. आपला पुढचा प्रश्न, इथं सरळ एक त्रिकोण दिलेला आहे आणि त्या त्रिकोणामधील त्रिकोणाची एकूण संख्या मोजायची आहे. हा एक प्रकार आहे. आणखीन असे दोन तीन प्रकार, चार प्रकार असतील. आपण हा प्रकार आता समजून घेऊ. जर त्रिकोण दिलेला असेल आणि त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूमधून समोरच्या शिरोबिंदूवर रेष काढल्यामुळे काय त्रिकोण होत असतील तर त्या त्रिकोणाची संख्या मोजताना त्यांना नंबर द्यायचे. नंबर दिल्यानंतर या नंबरची बेरीज करायची, एक अधिक दोन तीन. समजा इथं किती रेषा आहेत बघा, समोर या शिरोबिंदूतून समोर चार रेषा आहेत. मग आपण त्या चार रेषा काढून घेऊ आणि यांना नंबर देऊ, एक, दोन, तीन, चार. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. बेरीज केली, तीन आणि तीन सहा आणि चार दहा. समजा आणखीन एक रेषा असेल ह्याच्या, आपल्या प्रश्नाचं उत्तर आता दहा आलं, आपल्या आकृतीपर्यंत आपण पोहोचलो. ही या आकृतीमध्ये या शिरोबिंदूतून इकडं आणखीन एक रेषा आहे, तर किती होतील आता, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. हे दहा झाले होते आणि पुन्हा त्यात मिसळले पाच, तर पंधरा त्रिकोण होतील. म्हणजे लक्षात काय घ्यायचं आहे, जर एखाद्या त्रिकोणामध्ये त्रिकोणामध्ये एका शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर अशा रेषा असतील आणि यातील त्रिकोण मोजायचे, अशा कितीही रेषा असू शकतात, यातील त्रिकोण मोजायचे असतील तर त्यासाठी काय करायचं, यांना नंबर द्यायचे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि त्यांची बेरीज करायची. लक्षात ठेवायचं, बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात, तीन तीन सहा चार दहा पाच पंधरा सहा एकवीस आणि सात अठ्ठावीस. अशा पद्धतीनं या प्रकारचा प्रश्न सोडवायचा. समोरच्या एका शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर जर रेषा काढल्यामुळे काही त्रिकोण होत असेल तर ते त्रिकोण मोजताना ही आयडिया लक्षात ठेवायची. आपण पुढचा तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आपला काय आहे बघा, चौकोन आहे. आता या चौकोनामध्ये खालील आकृतीत एकूण किती चौकोन आहेत असा प्रश्न आहे. काही वेळेस हा प्रश्न चौरस म्हणून असतो, काही वेळेस हा प्रश्न आयत म्हणून असतो आणि काही वेळेस हा प्रश्न चौकोन म्हणून असतो. या शब्दातले बदल लक्षात घ्यायचे आहेत. आपल्याला चौकोन सांगितलंय का चौरस सांगितलंय का आयत सांगितलंय हे लक्षात घ्यायचं असतं. आता इथं आपल्याला चौकोन सांगितलंय, काय करायचं बघा. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण इथं दिल्याप्रमाणे आकृती काढून घेऊ. ही अशी आकृती काढून घेऊ आपण. एक दोन तीन म्हणजे चार झाले. एक दोन तीन चार. आता यातले चौकोन मोजण्यासाठी काय करायचं बघा, यांना नंबर द्यायचे पहिल्यांदा एक दोन तीन चार. त्यांना नंबर दिल्यानंतर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार यांची बेरीज करायची. किती झाली? दहा झाली. आता एका दिशेनं झाली अशी बेरीज, तशीच इकडे करायची. एक दोन तीन चार पाच, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, किती झाले? पंधरा झाले. इकडली बेरीज केली पंधरा आली, इकडली बेरीज केली होती दहा झाली. आता या दोन बेरजा एकत्र घ्यायच्या, ह्या दोन बेरजा आणि यांचा गुणाकार करायचा. काय करायचा? गुणाकार. पंधरा आणि दहा दीडशे. हाय का उत्तर? एकशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. बघा परत एकदा लक्षात घ्या, चौकोन सांगितल्यानंतर काय केले आपण ते लक्षात घ्या.
एक दोन तीन चार या पद्धतीने बेरीज केली, ती बेरीज इथं लिहिली, इकडून इकडे बेरीज केली, एक दोन तीन चार पाच, बेरीज आली पंधरा. आणि इकडली बेरीज आणि इकडली बेरीज यांचा गुणाकार केला, उत्तर आपलं आलं एकशे पन्नास. पुढचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न. आता आपण जो यापूर्वीचा प्रश्न बघितला होता त्या पद्धतीचाच हा प्रश्न आहे. आपण प्रश्न समजून घेऊ. प्रश्नातला हा भाग नाही असं गृहीत धरू थोडंसं, या दोन रेषा ज्या आहेत त्या नाहीत असं गृहीत धरू आणि त्रिकोण मोजू. त्यावेळेस त्रिकोण मोजताना काय होईल बघा, हे असं, हे असं, एक दोन तीन, एक दोन तीन चार. आता आपण काय करावलंय, हा त्रिकोण घेऊन या शिरोबिंदूतून इकडं समोर पडलेल्या रेषेच्या संदर्भानं त्रिकोण मोजायला लागलेलो आहोत. आता किती त्रिकोण होतात बघा, एक दोन तीन चार पाच. ज्यावेळेस एक अधिक दोन अधिक हे सर्वांना लक्षात येतं, किती होतात पंधरा. यातला वेळ आपण वाचवू शकतो. अशा पद्धतीने मोजल्यानंतर आपले त्रिकोण झाले पंधरा. हे बाजूला लिहून ठेवायचं. आता काय करायचं बघा, आकृतीतला हा भाग कोणता, हा भाग नाही असं गृहीत धरायचं, हा भाग नाही असं गृहीत धरून आपण यातले त्रिकोण मोजायचे, यातले त्रिकोण मोजायचे. आता यातले त्रिकोण मोजताना मग काय आकृती कशी आहे बघा, ही अशी आकृती होते, इथून इथपर्यंत हे असं आणि अशी आकृती. म्हणजे आता आपल्याला काय करावं लागेल बघा, या भागात इथून या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूला एक रेष ओढली आणि या बाजूला एक रेष ओढली आणि मग एवढेच त्रिकोण मोजायचे. आणि मग अशा एका शिरोबिंदूतून समोरच्या बाजूला रेषा ओढली असेल तर आपण त्याला काय करतो, नंबर देतो एक दोन तीन, त्यांची बेरीज केली, एक अधिक दोन अधिक तीन किती आलं, सहा आलं. हे पंधरा झाले होते, हे सहा झाले. मग पंधराची सहाची बेरीज केली, किती आले, एकवीस आले. आणि मग एकवीस इथं पर्याय दिसतोय, पटकन एकवीस पर्याय गिरवला की गोळ होतोय. काय गोळ होतोय बघा, हा जो त्रिकोण आहे हा आपण या पद्धतीनं पण मोजलाय आणि एवढ्या पुरता पण मोजलाय. म्हणजे एक त्रिकोण या एकवीस मध्ये डबल झालाय, तो आपल्याला वजा करावा लागेल. एकवीस मधून एक गेल्यानंतर उरले किती, वीस. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर वीस हे येतं. पुढचा पाचवा प्रश्न बघू. इथं आयताची संख्या विचारलेली आहे.
आता यातली आयताची संख्या काढताना आपल्याला काय करावं लागेल हे समजून घेऊ. सोपं आहे बघा. ज्यावेळेस आपल्याला आयत मोजायचे असतील अशी आकृती आहे असं गृहीत धरा आणि आयतामध्ये ही रेषा आहे. आपण आता इथं आपली आकृती जी आहे त्यातला कोणता भाग विचारात घेतोय बघा, हा पूर्ण भाग या रेषेमुळे झालेला विचारात घेतोय. म्हणजे इथून इकडला हा आणि इथून इकडला हा अशा पद्धतीने असतील तर आपण त्यांना नंबर देतो आणि त्यांची बेरीज करतो. किती झाले? तीन. म्हणजे या मूळच्या आकृतीत या रेषेमुळे झालेले आयत आपण मोजले. किती झाले? तीन. आता या आकृतीत ही रेषा आहे, अशा पद्धतीने आपण रेष काढली. या रेषेमुळे पुन्हा झाले त्रिकोण, त्यांना नंबर आयत, त्यांना नंबर दिले एक आणि दोन, त्यांची बेरीज केली तीन. परंतु बेरीज केल्यानंतर जे होणार आहे तीन आहेत, त्यातला हा आपण ऑलरेडी मोजलेला आहे पहिल्या ह्याच्यात, म्हणून पुन्हा आपण किती घेतले? फक्त दोन घेतले. आता आपण काय करू, इथं येऊ. हितली रेष ओढल्यानंतर हे दोन भाग होतात, याला एक नंबर दिला, याला दोन दिला, यांची बेरीज केली तीन आली. परंतु इथला हा आपण याच्या आधी मोजलाय त्यामुळे तीन पैकी दोनच घेणार. आपण राहिलेल्या भागात आलो, ह्या भागात आलो, या भागात अशी एक रेषा आहे, त्याला पण नंबर दिले एक आणि दोन, त्यांची बेरीज केली तीन, परंतु त्यातला हा मोठा ऑलरेडी आपण मोजलेला होता म्हणून पुन्हा घेतले दोनच. हे तीन, हे दोन, हे दोन, हे दोन, एकूण किती झाले? नऊ. म्हणून या आकृतीत किती आयत होतात? नऊ आयत होतात. पुढचा सहावा प्रश्न बघूया. बघा, हा त्रिकोणातला दुसरा प्रकार. आपण पहिला प्रकार कोणता बघितला होता? त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूतून समोरच्या रेषेवर, समोरच्या बाजूवर रेषाखंड काढून जर त्रिकोण होत असतील तर ते मोजायचे. हा दुसरा प्रकार आहे. याचे तीन उपप्रकार आहेत, ते लक्षात ठेवा. आता ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारची आकृती परीक्षेत दिलेली असते आणि यातले त्रिकोण विचारलेला विचारायला सांगितलेले असतात, इथं काय झालंय बघा, आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, हा त्रिकोण आहे, या त्रिकोणाच्या या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर एक रेष ओढली आहे, या शिरोबिंदूतून त्रिकोणाच्या ह्या बाजूवर रेष ओढली आहे, या त्रिकोणाच्या या शिरोबिंदूवरून ह्या बाजूवर एक रेष ओढली आहे. तिन्ही शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर जर रेष ओढलेली असेल आणि असा त्रिकोण दिसला तर डोळं झाकून अशा त्रिकोणात बारा त्रिकोण आहेत हे लक्षात घ्यायचं. आता याच्या पुढे प्रश्न बदलून कसा असू शकतो बघा. ज्या वेळेस सॉरी बारा नाही, अशा वेळेस जर तिन्ही त्रिकोणात तिन्ही शिरोबिंदूतून समोरच्या बाजूला रेषा ओढली असेल तर अशा त्रिकोणात सोळा त्रिकोण असतात. काही वेळेस आपल्याला अशी आकृती येऊ शकते की या तीनच्या ऐवजी दोन शिरोबिंदू, म्हणजे आपण असं करूया बघा, आता या आकृतीत आपल्याला काय दिसतंय, या शिरोबिंदूतून समोरच्या रेषेवर, या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर किंवा रेषेवर रेष ओढलेली आहे आणि त्याच्यामुळे काय त्रिकोण झालेत. जर असं झालं असेल, समोरच्या शिरोबिंदूवर रेष ओढली असेल आणि त्याच्यामुळे काही त्रिकोण झाले असतील आणि या म्हणजे अशा किती शिरोबिंदू वापरलेत, दोन शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर जर रेष काढल्यामुळे त्रिकोण झाले असतील तर अशा वेळेस तिथं त्रिकोण किती असतात, तर अशा वेळेस तिथं त्रिकोण असतात आठ. हे लक्षातच ठेवायचं, हे विसरायचं नाही. काही वेळेस असं होऊ शकतं बघा, याच्यात पुन्हा पुढचा उपप्रकार, म्हणजे या तीन प्रकार असतात, त्यातला आपण पहिला तिन्ही शिरोबिंदूचा बघितला, पुन्हा दुसऱ्या शिरोबिंदूचा बघितला आणि पहिला आपण एका शिरोबिंदूचा बघितला. परंतु यात आणखीन एक प्रकार वाढलेला असू शकतो. कसा वाढतो तो प्रकार बघा, इथं जो बिंदू आहे दोन शिरोबिंदू जोडणारा, त्यातून खाली जर रेष ओढली असेल तर किती त्रिकोण होतात, जर अशी रेष ओढली तर नव्याने त्रिकोण वाढ होतात किती, बारा. म्हणजे दोन शिरोबिंदू असतील तर आठ त्रिकोण, दोन शिरोबिंदूंना जोडणाऱ्या रेषेच्या मधून हा शिरोबिंदू असेल तर बारा त्रिकोण आणि तीन शिरोबिंदू जोडणाऱ्या असा त्रिकोण असेल तर सोळा त्रिकोण. हे लक्षात ठेवायचे. पुढचा सातवा प्रश्न बघूया. आता इथं काय केलंय बघा, आपल्या बेसिक आकृतीवरच आधारित प्रश्न आहे. आपण पहिल्याच प्रश्नात शिकलो होतो, अशी आकृती जर दिली असेल तर याच्यामध्ये त्रिकोण किती असतात. आपण शिकलो होतो एक दोन तीन चार, शेवटचा जो नंबर येईल त्याची दुप्पट करायची, आठ त्रिकोण आहेत. म्हणजे इथं याच्यामध्ये आठ त्रिकोण झाले आणि इकडे एक असाच तसा आहे बघा, ये आहे का नाही, म्हणजे ह्याच्यात किती त्रिकोण झाले बघा. परत त्यात बघायची गरज आहे का, वेळ घालवायची, तरी पण बघू, एक दोन तीन चार, किती झाले, आठ झाले. परंतु ही आकृती जोडली आहे आणि जोडल्यानंतर काय व्हायला बघा, हा भाग आणि हा भाग असा एक त्रिकोण व्हायला व्हायलाय का नाही. त्याच पद्धतीनं बघा हा भाग असा जोडल्यामुळे आणखीन एक त्रिकोण व्हायला लागला, तो घेतला आणि आकृतीत आपल्याला इकडे एक असा त्रिकोण दिलेला आहे, तो घेतला. मग किती झाले बघा, आठ आणि आठ सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, किती झाले एकोणीस.
कसं मोजलं बघा, हे दोन, ही आकृतीचा भाग, ही आकृतीचा भाग, ह्या बेसिक आकृती आहे त्रिकोण मोजण्याच्या, परंतु ह्या जोडून पुन्हा जर त्रिकोण निर्माण होत असतील तर ते आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. आलं लक्षात? बेसिक आकृत्या जोडून आकृती तयार होते, त्यातले त्रिकोण मोजताना जोडलेल्या भागापाशी नवीन त्रिकोण होतात का हे बघायचं असतं. पुढचा आठवा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न सुद्धा आपल्या पहिल्या बेसिक आकृतीवर आधारितच आहे. आपण पहिली जी आकृती बघितली त्याप्रमाणे त्रिकोण काढूया. बघा, असा त्रिकोण आहे इथं, ही अशी रेषा आहे, हा असा आहे. या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर बघा, या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर एक दोन एक आणि दोन रेषा टाकलेत. आपण हा भाग सध्या विचारात घेत नाही, हा पूर्ण भाग घ्यायला लागलोय मोठा. याला नंबर दिला एक, याला नंबर दिला दोन, याला नंबर दिला तीन, एक दोन तीन. त्यांची बेरीज केली, एक अधिक दोन अधिक तीन किती आली? सहा आली. आता आपण काय करतोय, हाच त्रिकोण फक्त विचारात घेतोय. हा त्यात काय केलंय, या शिरोबिंदूतून इकडे एक रेष ओढली आहे आणि इकडे एक रेष ओढली आहे. मग याला नंबर दिले एक दोन तीन, एक अधिक दोन अधिक तीन किती झाले? सहा. जर पटकन या दोघांची बेरीज केली आणि बारा उत्तर काढलं तर पर्यायात बारा असते, आपण चुकणार आहोत. हा जो त्रिकोण आहे बघा, आपण ह्या भागापुरता पण मोजलाय आणि या पूर्ण भागापुरता सुद्धा मोजलाय, म्हणजे हा त्रिकोण डबल मोजलाय का नाही, त्याच्यामुळे तो वजा करावा लागेल आणि मग राहिले किती? अकरा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर अकरा आहे. लक्षात घ्या, समजून घ्या. पुढचा प्रश्न बघा, नववा प्रश्न आहे. आता छोटी आकृती आहे आणि या चौरस विचारलेला आपल्याला, चौरस चार बाजू समान असणारा, हा बारका एक, हा दुसरा एक, हा तिसरा एक, हा चौथा एक, चार झाले आणि हा मोठा एक, किती झाले? पाच झाले. ही आकृती सोपी होती म्हणून तुम्हाला जमलं, बरोबर आहे. ज्यावेळेस आकृती मोठी असेल, लहान नसताना मोठी असेल, त्यावेळेस काय करायचं चौरस मोजताना बघा, त्यासाठीची आयडिया अशी असते, आपल्याला असा चौकोन दिलेली आकृती आहे ती असताना चौरस आहे. यात दोन प्रकार असू शकतात. पुन्हा दिलेली आकृती चौरस नसताना आयत असेल मोठी आकृती, आणि याच्यात असे भाग केल्यामुळे चौरस झाले. याला नंबर दिला एक आणि याला नंबर दिला दोन, याला नंबर दिला दोन. पहिल्यांदा या दोन्हीचा गुणाकार करायचा, किती आला? चार आला. आणि ह्याला ह्यानंच गुणायचं, किती आलं? एक आलं. आणि ह्यांची बेरीज करायची.
पाच आलं. तुम्ही म्हणाल सर मग आकृती मोठी असल्यावर काय करायचं? बघा आकृती मोठी असल्यावर काय करायचं, ही अशी आकृती आहे, यात एक दोन तीन एक दोन तीन समानच भाग केले, म्हणजे मोठा सुद्धा चौरस असतानाच आपण बघतोय. याला नंबर दिला एक, याला नंबर दिला दोन, याला नंबर दिला तीन, याला नंबर दिला चार. काय करायचं, याला नंबर दिला एक दोन तीन, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. या चारनं चारला गुणलं किती आलं सोळा. या तीनला तीनला हे जोडून घ्यायचे असे, तीनला तीनला गुणलं किती आलं नऊ, दोनला दोन न गुणलं किती आलं चार, आणि ह्या एक न एकला गुणलं किती आलं एक. सोळा नऊ पंचवीस आणि पाच तीस. अशा वेळेस तीस असते. लक्षात आलं? किंवा ह्यात दुसरं असं घ्यायचं, बघा कसं घ्यायचं, या आकृतीसाठी नंबर न टाकता काय करायचं, जर मोठ्या दिलेल्या आकृतीचे समान भाग केलेत, किती भाग केलेत बारके, एक दोन तीन चार, आणि इकडे पण एक दोन तीन चार, या बाजूला पण चार आहेत, या बाजूला पण चार आहेत. शेवटचा नंबर घ्या, त्याचा वर्ग करा सोळा, नंतरचा नंबर घ्या त्याचा वर्ग करा नऊ, नंतरचा नंबर घ्या त्याचा वर्ग करा दोन सॉरी चार, आणि शेवटचा नंबर घ्या त्याचा वर्ग करा सोळा नऊ पंचवीस आणि चार एकोणतीस आणि एक तीस. अशा पद्धतीनं आकृती बदलली की आपल्याला त्याचे नंबर काढता येतात. लक्षात आलं? पुढचा दहावा शेवटचा प्रश्न. या प्रश्नात सुद्धा आपल्याला खूप सोपी आकृती दिलेली आहे. एक अशी आकृती आहे बघा, या आकृतीमध्ये या शिरोबिंदूवरून एक दोन तीन चार रेषा समोरच्या बाजूवर घेतलेत, एक दोन तीन, किती घेतले तीनच घेतलेत का चार घेतले चार. आता ह्या रेषा मोजल्या, एक दोन तीन चार पाच नंबर दिले, मग बेरीज केली एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, किती आली पंधरा आली. हे बाजूला लिहितो. आता इथं हा भाग बघायचा, इथं काय केलंय बारका असा एक त्रिकोण काढलाय आणि त्याच्या या शिरोबिंदूतून इकडे एक आणि इकडे एक, मग इथं एक इथं दोन आणि इथं तीन. बघा एक एक दोन तीन, म्हणजे त्याची जर बेरीज केली याच्या पुरता एवढा विचार केला तर एक अधिक दोन अधिक तीन सहा. इथं सेम केलंय एक दोन एक दोन तीन, त्यांची बेरीज केली नंतर सहा झाली. मग आता इथले त्रिकोण मोजायचे आपल्याला, मग किती होतील पंधरा हे सहा सहा बारा हे पंधरा, बारा आणि पंधरा सत्तावीस व्हायले. आपलं काहीतरी चुकलंय. चला पुढे बघू, खात्री करू आपण काय चुकलंय आपलं. काळजीपूर्वक अजून एकदा मोजू. थोडी घाई झाली शेवटचा प्रश्न असल्यामुळं. एक दोन तीन चार पाच. हा, आपली घाई कुठे झाली लक्षात आली माझ्या. आपण मोजताना कुठं चुकलं हे लक्षात आलं. यातले या पद्धतीने त्रिकोण मोजले, एक दोन तीन चार, ही एक रेषा होती, पाच. या पद्धतीनं या त्रिकोणातले आपण त्रिकोण मोजल्यानंतर आपले त्रिकोण झाले पंधरा. आपली घाई कुठे झाली बघा, आपण एवढाच बारका मोजला. या शिरोबिंदूतून ही एक रेष इकडे टाकली आहे समोरच्या बाजूवर, ही एक टाकली आहे, ही एक टाकली आहे. आता इथं त्रिकोण मोजताना, इथं त्रिकोण मोजत असताना आपण काय विसरलो, हा मोठा त्रिकोण विसरलो. हा मोठा त्रिकोण आणि ह्या त्रिकोणाच्या या शिरोबिंदूतून इकडे एक रेष गेली, इकडे एक गेली, इकडे एक गेली. आणि मग नंबर देताना हा एक, हा दोन, हा तीन, हा चार. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार किती झाले, दहा झाले. पण दहा मधला हा जो मोठा आहे तो आपण ऑलरेडी मोजलेला आहे या पंधरामध्ये. म्हणजे म्हणजे इथले आपल्याला किती घ्यायचे, नऊच घ्यायचे. आणि सेम परिस्थिती इथं आहे, एक दोन तीन, याला नंबर दिले एक दोन तीन चार, इथले पण दहा झाले. आणि दहा मधला हा जो मोठा आहे तो आपण ह्या पंधरामध्ये मोजला, म्हणजे इथले राहिले नऊ मोजायचे. नऊ नऊ अठरा आणि पंधरा किती झाले बेरीज, तेहतीस. पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बघा माझी कशी चूक झाली की हा मोठा त्रिकोण मोजताना याला नंबर द्यायचं मी विसरलो, किंवा या मोठ्या त्रिकोणाला नंबर द्यायचं विसरलो या भागाचा विचार करत असताना. अशा पद्धतीनं आपण त्रिकोणातल्या त्रिकोण किंवा चौकोनातले चौकोन, आयत, आयर, चौरस मोजण्याचे प्रश्न या प्रश्नपत्रिकेतले सोडवलेले आहेत.